सुटला या मैदानातला डोळ्याचं पारणं फिटणारा सातवा सेमी सुटला आणि 8 गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होतं फायनलचा मानकरी, कोण होतं क्वार्टर फायनलचा मानकरी? लढत चालू आहे. आठीच्या आठी गाड्या पळतात, डोळ्याचं पारणं फिटणाऱ्या गाड्या. लढत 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 झाली. याला म्हणायची लढत. लढती अपेक्षित आहेत. निमित्त आहे महाराष्ट्र केसरीचं. राहुल डावट यांच्यासाठी या ठिकाणी सूरज शेठ सेकुंडे आरबवाडी यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे भैया डायव्हर पाडळीकरांना देखील 500चं बक्षीस आहे. दुर्या डायव्हर शिवतरकरांना देखील 500चं बक्षीस आहे. हे बक्षीस आपलं ऑनलाईन आहे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. हा ड्रायव्हरचे का? हा ड्रायव्हर आपापली बक्षीस येतं घेऊन जायचं आहे. ड्रायव्हर बक्षीस आपली जमा आहेत. दुर्या ड्रायव्हर, भैया ड्रायव्हर आणि दुर्या ड्रायव्हर, भैया ड्रायव्हर आणि राहुल ड्रायव्हर. सेमीफायनल 7चा निकाल. सेमीफायनल 7चा निकाल. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी चिंतामणी प्रसन्न समाजसेवक संतोष शेठ तोरकर ठाणे विटा यांचा सुंदर आणि वजीर ही गाडी फायनलची मानकरी. आणि तास क्रमांक 4 मधून धावली गाडी ओम नमो आदेश कानबिना प्रसन्न पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 रायफल आणि रुद्रा ही गाडी क्वार्टर फायनलची मानकरी. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. श्री चिंतामणी प्रसन्न समाज सेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा सुंदर 11-11 पाल आणि त्याच्यासोबत राकेश सेठ सुतार, त्याचबरोबर पप्पू सेठ जगदाळे कुमठे आणि गणेश गोळे गोळेवाडी यांचा वजीर पाला. सुंदर गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. ओम नमो आदेश कानिफनाथ प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 यांचा रायफल आणि त्याच्याबरोबर पाला रुद्रा.
चला
जम्मू काश्मीर पळसखेल अमित.